मंडळी नमस्कार. तुम्ही पाहताय कृषी सल्ला युट्यूब चॅनल. तर मंडळी, आज आपण कोल्हापूर जिल्ह्यात कागल तालुक्यामध्ये आहे. या ठिकाणी आपले दादा आहेत. यांनी आणि जे आपले पाठीमाग आपण एवढे सारे शेतकरी बांधव बघतोय, त्यांनी हरियाणातून म्हशी आणलेल्या आहेत. तर बघूयात किती म्हशी आणल्या आणि कोणाकडून आणल्या. दादा नमस्कार.
नमस्कार.
परिचय करून द्या आपला.
मी महेश विष्णू पाटील, मळगे खुर्द, तालुका कागल. श्रीकृष्ण दूध संस्था मळगे खुर्द मार्फत हरियाणामधून सुरेश नयन डेअरी फार्म जिंद हरियाणामधून 49 म्हशी खरेदी केलेल्या आहेत. आणि त्या चांगल्या पद्धतीनं उत्कृष्ट ज्या ब्रीड आणि अंगा शरीर यष्टीनं अतिशय चांगल्या पद्धतीच्या म्हशी सुरेश नयन याने आपल्याला खरेदी करून दिलेल्या आहेत आणि योग्य किमतीत शेतकऱ्यांना परवडणाऱ्या आणि ब्रीडिंगसाठी वापरण्यासारख्या म्हशी आणि उच्च वंशावळीने दूध, चांगले दूध देणाऱ्या अशा प्रकारच्या म्हशी चांगल्या खरेदी करून दिलेल्या आहेत.
बर, किती लिटर पासून ते किती लिटर पर्यंत आता तुमच्या गावामध्ये म्हशी आहेत?
सरासरी आता खरेदी केलेल्या म्हशीत 6 लिटर पासून 9 लिटर पर्यंतच्या म्हशी आहेत एका टाइमला.
म्हणजे म्हणजे साधारण 12 लिटर
12 लिटर पासून 18 लिटर पर्यंतच्या आपण म्हशी खरेदी केलेल्या आहेत. किंमतीमध्ये साधारण 1,20,000 पासून 1,60,000 इतक्या लेवलपर्यंतच्या आपण म्हशी खरेदी केलेल्या आहेत.
बरं, आता रमण शेटनी पण इथे व्हिजिट दिली, ही कितवी व्हिजिट आहे म्हशी दिल्यापासून?
रमण शेटने आतापर्यंत आमच्याकडे 49 म्हशी ट्रान्सपोर्टनं आल्या, त्या 3 वेळा आतापर्यंत त्यांची आमच्याकडे व्हिजिट झालेली आहे.
बर, किती शेतकरी मित्र गेलते त्या ठिकाणी?
पहिल्या वेळी आम्ही 21 गेलो होतो आणि नंतर दुसऱ्या लॉटला 13 गेलो होतो.
बर, आता कधी जायचं आणि किती म्हशी खरेदी करायच्या?
आता परत आम्ही 20 म्हशी खरेदी करतोय. साधारण 21-22 तारखेला नोव्हेंबरच्या आता आम्ही निघणार आहे.
बर बर बर.